Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी शिवसेनेच्या मदत केंद्राचा बहिणींना आधार. मंगलगेट येथील मदत केंद्रावर महिलांची अर्ज भरण्यासाठी गर्दी. लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री येणार शहरात, सचिन जाधव. राज्य शासनाने अर्थसंकल्पात घोषणा केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने मंगलगेट येथे मदत केंद्र कार्यान्वित करण्यात आले आहे. या मदत केंद्राच्या माध्यमातून महिलांची या योजनेच्या नाव नोंदणीसाठी सुरू असलेली धावपळ थांबणार असून त्यांच्या अर्जाची ऑनलाईन नोंदणी करण्याची व्यवस्था शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी करून दिली आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीने शहरातील विविध भागात आणि उपनगरातही मदत केंद्र सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी मंगलगेटच्या मदत केंद्रावर परिसरातील महिलांची मोठी गर्दी होत असून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवार दिनांक चार जुलै रोजी मदत केंद्रावर जाऊन नोंदणी प्रक्रियेची पाहणी केली आणि महिलांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, उपजिल्हाप्रमुख आनंद शेळके, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख अभिषेक भोसले, युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, उपशहर प्रमुख प्राध्यापक विशाल शितोळे, प्रल्हाद जोशी, भिंगार शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, भिंगारचे माजी नगरसेवक संजय छजलानी, रवींद्र लाल बोंद्रे, छगनराव कदम, डॉक्टर विठ्ठलराव खोबरे आदी उपस्थित होते.
नमस्कार. घरचे सांगत होते तरी मी आले या फॉर्म भरण्यासाठी. मुलगा म्हणत होता की मम्मी, मी तुला पाच हजार देतो, नको जाऊ, आपल्याला नाही आहे त्याची एवढी गरज. पण मी म्हटलं नाही, माझा भाऊ मला देऊ राहिला, मी जाणार. माझ्या रा राक्ष रक्षाबंधनची आहे ती गिफ्ट माझ्यासाठी, म्हणून मी जाणार म्हटलं नाही का. तर सचिन भाऊ पण मला म्हटले तुम्ही खूप चांगलं काम केलं का आले तुम्ही, फॉर्म वगैरे भरून दिला, हे तुमच्या गरजेचं आहे, हक्काचं आहे, तुम्ही करायलाच पाहिजे. मंत्र्यांचे खूप आभार मानते, त्यांनी खूप चांगली योजना केली आहे महिलांसाठी.
आज मंगलगेट येथे शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या प्रभागामध्ये आपली लाडकी बहीण या योजनेचा आज शुभारंभ या ठिकाणी झाला आहे. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळ्या आमच्या बहिणी या ठिकाणी त्या योजनेचा लाभ घेत आहेत. आणि तसेच की शेतकऱ्यांसाठी पाच हाऊसपॉवर ते साडेसात हाऊसपॉवरपर्यंत वीज बिल मुख्यमंत्र्यांनी ते देखील माफ केलेलं आहे. आणि जे आपले युवा पिढी आहे त्या युवा पिढींना नोकरी नाही आहेत तर त्यांना देखील सुशिक्षित जे आहेत त्याच्यामध्ये तीन अशा कॅटेगरी केलेल्या आहेत त्यांच्या शिक्षणाच्या, त्यांना देखील महिन्याला दहा हजार रुपये आठ हजार रुपये आणि सहा हजार रुपये आणि आमच्या माता भगिनींना त्यांच्या वर्षाला गॅस तीन सिलेंडर असे मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या मोफत देण्याच्या या योजना दिलेल्या आहेत. तर या योजना अत्यंत कल्याणकारी, गोरगरिबांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असल्यामुळं मी आदरणीय आमचे लाडके मुख्यमंत्री यांनी जे अर्थसंकल्पनात शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची जी घोषणा केली त्याबद्दल आम्ही त्यांचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही शहरामध्ये ही सगळी योजना राबवणार आहे.
की मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना राबवली, खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आता या ठिकाणी महिला येत आहेत, काहींना सांगतायत घरून की काही नाही नका जाऊ, तुम्हाला पैसे मी देतो, मुलगा म्हणतो, पण ते म्हणतात आमच्या बं भावानी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी या आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे रक्षाबंधनचं आणि ते पंधराशे रुपये हे आमच्या हक्काचे आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांवर आणि त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळावर सर्वच माझ्या माता भगिनी खूप खुश आहेत. आणि खऱ्या अर्थाने नगर शहरामध्ये यशस्वीरित्या सगळीकडे सगळ्या महिलांना, गोरगरिबांना, वंचितांना सगळ्यांना लाभ मिळण्यासाठी आम्ही शहरभर, भिंगार शहर असो, त्याचप्रमाणे शहरातील विविध ठिकाणी सावेडी भाग असो, आम्ही आता वेगवेगळ्या भागामध्ये कॅम्प लावणार असून स्टेशन भाग असो, केडगाव भाग असो, सगळा भाग जिथं जिथं करता येईल तिथं तिथं कव्हर करण्याचं काम हे मी करणार आहोत. आणि तळागाळातील कुणी या योजनेपासून वंचित नाही राहावं यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिबिर घेणार आहोत. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री यांना सुद्धा आम्ही अहमदनगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये प्राचारण करणार आहोत आणि किमान पन्नास हजार महिलांचा मेळावा त्या ठिकाणी घेऊन त्यांचे पैसे, दोन महिन्याचे पैसे त्यांचे वर्ग करता येईल, त्याच दिवशी वर्ग करता येईल असंही या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
हे करणार आहे.
आणि शंभर टक्के मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही गेलो होतो परवा दिवशी, त्या दिवशी त्यांनी सांगितलं की आम्ही शंभर टक्के नगर शहरामध्ये येऊ आणि नगर शहराच्या माझ्या माता भगिनींसाठी दोन महिन्यांचे पैसे आपण वर्ग करू आणि एक खात्यामध्ये वर्ग करून एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा आमचा मानस आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.